श्री स्वामी समर्थ. मी सीमा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आपला विशेष आहे, तर महाशिवरात्री. महाशिवरात्री ही यावर्षी आलेली आहे 8 मार्च 2024 या दिवशी महाशिवरात्री आलेली आहे. महाशिवरात्री निमित्ताने शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाचे पारायण कसे करावे, उद्यापन कसे करावे, महाशिवरात्रीचा उपवास कसा करावा, पारायणाची सांगता कशी करावी किंवा उद्यापन कसे करावे याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला सांगेल की आपला नंदी पक्ष चालू झालेला आहे आजपासून. आज जो काही तारीख आहे, समजा आज महाशिवरात्रीच्या अगोदर 7 दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचा 7 दिवस या कालावधीला नंदी पक्ष असं संबोधलं जातं. म्हणून आजपासून होणाऱ्या नंदी पक्ष चालू झालेला आहे. तर आजपासून तर महाशिवरात्रीच्या नंतरचे 7 दिवस या कालावधीमध्ये आपण शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतो. तर सर्वात अगोदर शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण आहे ते कोण करू शकतो आणि कशासाठी करायचे आहे आणि त्याच्यापासून होणारे जे लाभ आहेत ते आपल्याला काय होत असतात ते मी तुम्हाला सांगेल. शिवलीलामृत ग्रंथ जो आहे याचं पारायण जे असतं ते मुलं, मुली, स्त्रिया, पुरुष सगळेच का कुणीही करू शकतो. विधवा स्त्रियांपासून तर सगळे पृथ्वी तलावरील सगळेच कुणीही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतात. हा ग्रंथ 15 अध्यायांचा छोटासा ग्रंथ आहे. हा ग्रंथ जेव्हा आपण वाचन करत असतो त्याचे आधी पूर्वीच्या काळी 14 अध्याय होते, मात्र कालांतराने 15वा अध्याय जो आहे तो ॲड केला गेलेला आहे. या 15 अध्याय म्हणजे आपलं जसं स्वामी चरित्र ग्रंथ आहे छोटासा अध्याय, त्या प्रकारेच हा छोटासा अध्याय आहे. त्यामुळे याला लागणारा कालावधी देखील कमी लागत असतो. त्यामुळे न घाबरता तुम्ही हा जो ग्रंथाचं वाचन आहे तर एका दिवसात एक पारायण देखील आपण करू शकतो. जसं महाशिवरात्रीच्या दिवशी सुद्धा तुम्ही एक पारायण केलं तरीही चालेल, किंवा तुम्ही 7 दिवस अगोदर थोडं थोडं करून 2-2 अध्याय जरी आपण केले तरी महाशिवरात्रीच्या दिवसापर्यंत एक पारायण आपण करू शकतो, किंवा महाशिवरात्रीनंतर जे 7 दिवस येतात त्या कालावधीमध्ये देखील आपण हे पारायण कंप्लीट करू शकतो. वाचन हे केव्हाही करू शकतो. जे पारायण करणार आहेत आपण शिवलीलामृत ग्रंथाचं, त्याचं वाचन जे आहे ते आपण सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत केव्हाही कोणत्याही कालावधीत करू शकतो. जसं गुरुचरित्र या ग्रंथाला काही नियम असतात, अटी असतात की 12 ते 12:30 वाचन करू शकत नाही किंवा 4 नंतर वाचन करू शकत नाही, तर शिवलीलामृत ग्रंथाला तसे काही नियम किंवा अटी नसतात.
त्या व्यतिरिक्त तुम्हाला एक सांगेल मी की संध्याकाळचा जो कालावधी असतो, महादेवांची सेवा जर तुम्हाला करायची आहे तर महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी हे पारायण केले तर अतिउत्तम ठरते आणि त्याचं फल जे असतं ते अगणित ठरत असतं, अधिक फलदायी मानले जाते. हे पारायण करत असताना याची काही पूजा मांडणी वगैरे असते का? बऱ्याच लोकांना असा प्रश्न येत असेल की आपण जेव्हा शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण जर करायचं आहे तर पूजा मांडणी किंवा पाठ मांडणी वगैरे काही करायचं असतं का? तर तसं न करता साधं आणि सोप्या भाषेत किंवा सोपी पद्धत जी आहे ती तुम्ही करू शकतात. आपली देवघरासमोर बसून रोज तुम्ही 7 पारायण तुम्हाला करायचे असतील किंवा 5 करायचे असतील तर रोजच्या रोज आपण आपल्या देवघरासमोर बसून हे पारायण अगदी करू शकतो. दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि आपण शिवलीलामृत ह्या ग्रंथाचं पारायण करू शकतो. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल की शिव मंदिरात जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शिव मंदिर जर तुमच्या घराजवळ असेल सभोवताली तर तुम्हाला शक्य झालं तर शिव मंदिरात किंवा बेलाचं झाड जर तुमच्या घराजवळ अवेलेबल असेल तर बेलाच्या झाडाखाली प्रदोषकाळी जर केले तर तुम्हाला सांगेल की याचे लाभ जे असतात ते अगणित असतात. तुमच्या मनातील इच्छा ज्या असतात त्या पूर्ण व्हायला खूप प्रमाणात मदत होत असते. अशक्य गोष्टी देखील शक्य होण्याचा चान्स जो असतो ना तो खूप प्रमाणात वाढत असतो आणि खूप प्रभावशाली अशी ती सेवा असते. जर तुम्ही मंदिरात आणि बेलाच्या झाडाखाली जर शिवलीलामृत ह्या ग्रंथाचं पारायण महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोषकाळी केले तर तुमच्या सगळ्या मनोकामना ह्या पूर्ण होतात. हा ग्रंथ वाचण्याचे फायदे काय आहेत ते मी तुम्हाला सांगेल आता. जर तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी व्यक्ती तुमच्या घरात बेडवर पडून आहे, ICUमध्ये ॲडमिट आहे की त्यांची सुधारणा डॉक्टरांनी नाही सांगितलेली आहे, तर अशा कालावधीमध्ये अशा व्यक्तींसाठी खूप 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 प्रमाणात प्रभावशाली असं शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आहे. त्याच्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त 11, 5, 7 पारायण केले तर त्यांची व्याधी जी असते, त्यांचं जे दुखणं जे असतं ते खूप प्रमाणात बरे होतातच, हे एवढं शास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. आणि अजून एक सांगेल तुम्हाला की महाशिवरात्री जो कालावधी चालू असतो हा नंदी पक्ष जो बोलला जातो, महाशिवरात्रीच्या या कालावधीमध्ये म्हणजे 7 दिवस अगोदर आणि 7 दिवस नंतर जो नंदी पक्ष असतो या काळामध्ये शिवतत्व जे असतं आपलं ते 1000 पटीने जागृत असते. या काळामध्ये जो कोणी सेवा करत असतो या 15 दिवस, या 15 दिवसामध्ये जो कोणी शिवलीलामृत ग्रंथाची म्हणजे महादेवांची जी सेवा असेल तर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण बोला, ते तर संकल्पयुक्त केले तुम्ही तर तुम्हाला खूप पटीने खूप खूप पटीने हे पुण्य मिळत असतं आणि आपल्या घरातील आजारी व्यक्ती जे असतात त्यांची व्याधीसुद्धा दूर होण्यास खूप प्रमाणात मदत होत असते. आपल्या ज्या इच्छा असतात त्या लवकरच पूर्ण होतात. इडा पीडा, इच्छा, मनोकामना, दुःख, कष्ट यांच्याने जे ग्रासलेले व्यक्ती असणार त्यांच्या देखील कोणतेही त्रास असू द्या तुमचे, ते संकल्पयुक्त पारायण केले या 15 दिवसात तर तुमचे जे दुःख असतात ते हरण होत असतात, कमी प्रमाणात होत असतात. आता पारायण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगेल. पारायण करायची साधी आणि सोपी पद्धत आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, आपल्या देवघरासमोर बसा, साधी आणि सोपं दिवा लावा, अगरबत्ती लावा, आसन तुमचं स्वतःचं हवं. आपण देवघरासमोर बसून दिवा अगरबत्ती लावली, तिथे बसायला तुम्हाला जागा अवेलेबल नसेल देवघरासमोर तर तुम्ही घरात कुठेही बसलात अगदी तरीही चालेल. दिवा आणि अगरबत्ती मात्र आपल्याला देवासमोर लावायचा आहे. तुम्ही अभिषेक केलेला असेल महादेवांच्या पिंडीवर, तो पाट मांडलेला असेल, अगदी तिथे बसून तुम्ही पारायण केलं तरीही चालेल. तुम्हाला खाली बसता येत नाही, तुम्ही खुर्ची घ्या, टेबल घ्या, अशा ठिकाणी बसून देखील तुम्ही हे जे पारायण आहे ते करू शकतात. पारायणला बसल्यानंतर तुम्हाला एक सांगेल की एका बैठकीत तुम्हाला पारायण करायचं आहे. तुम्ही म्हणाल की मी पारायणला बसली आणि मला थोड्या वेळात बाथरूमला जायचं, टॉयलेटला जायचं किंवा काय करायचं, ह्या गोष्टी करू नका. तुम्हाला फळ हवं असेल तर तुम्हाला सांगेल की एका बैठकीतच पारायण करायचा प्रयत्न करा. त्रास असेल शरीराचा, ठीक आहे, तर तुम्ही जाऊ शकतात. हातपाय वगैरे नीट अँड क्लीन करायचे, नंतर तुम्ही जिथे थांबलेले आहे तिथून सुरुवात पुढे करा. पण शक्य झालं तर एका बैठकीतच पारायण करायचा प्रयत्न करा. आता हा जो ग्रंथ असतो शिवलीलामृतचा जो ग्रंथ आहे तो कुठे मिळेल, तर पूजा भांडार जे काही दुकान असतात आपले तिथे तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. त्याच्या आधी तुम्हाला सांगेल की जेव्हा आपण ज्या दिवशी पारायण करणार आहेत किंवा आजपासून तुम्ही सुरू करणार आहेत किंवा उद्यापासून सुरू करणार आहेत, तर तुम्हाला एक सांगेल, तुम्ही मंदिरात जा, महादेवांच्या मंदिरात जा, एक नारळ हातात घ्या, महादेवांना सांगा की तुमचं काम काय आहे, तुमच्याकडे आता आजारी व्यक्ती असेल त्यांच्यासाठी तुम्हाला बोलायचं आहे. मंदिरात जाऊन नारळ हातात घेऊन, आणि तुम्ही जर पारायण करत असणार संकल्पयुक्त पारायण, तर तुम्हाला महादेवांना बोलायचं आहे. ते पारायण सुरुवात करायच्या आधी ते नारळ तिथे अर्पण करून या महादेवांना आणि सांगून या की अशा व्यक्तीसाठी मी पारायण करत आहे.
3 करा. एक जरी केलं तुम्ही तरीही तुम्हाला बोलून यायचंय आणि माझं दुःख जे आहे ते हरण करा असं बोलायचंय. तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, तुम्ही नक्कीच मला मार्ग दाखवाल असं आपल्याला स्वतःहून तिथे मंदिरात जाऊन बोलून या. नंतर हे पारायण करा. तुमची सेवा जी आहे ती नक्कीच फलित जाईल एवढी मी गॅरंटी देते. पण मनापासून तुम्हाला एका विश्वासाने हे पारायण करायचं आहे. नंतर तुम्हाला सांगेल की आपण नैवेद्य काय दाखवायचा. आता पारायण झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य काय दाखवायचा. नैवेद्य हा पांढराच हवा. नैवेद्यामध्ये दूध साखर दाखवा, खडी साखर दाखवा, महाशिवरात्रीच्या दिवशी सांगते मी. दही साखर दाखवा, जे उपवासाचे पदार्थ आहेत, साबुदाण्याची खीर दाखवा, तेच दाखवायचे, उपवासाचे पदार्थच तुम्हाला दाखवायचे आहेत, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी आपला उपवास असतो. आता तुम्ही बोला पांढरी खीर आहे ती चालेल का किंवा शिरा चालेल का, तर चालणार नाही, कारण उपवास असतो, त्यामुळे आपल्याला उपवासाचेच पांढरे पदार्थ हे नैवेद्याला ठेवायचे आहेत. आपण नैवेद्य ठेवल्यानंतर आरती करायची आहे. आरती डायरेक्ट महादेवाची न करता आधी गणपती बाप्पांची आरती घ्या, नंतर महादेवांची आरती घ्या आणि नंतर आसन सोडू शकतो. त्या आसनावर बसलेलो असतो आपण पारायणाला, ते आसन सोडा. आता त्याचं उद्यापन कसं करावं? आपण पारायण केलं, 1 करा, 3 करा, 5 करा, तुमची इच्छा असेल. उद्यापन आपण कसं करावं, तर एखादी जोडपं असेल त्यांना तुम्ही फराळाला बोलू शकता त्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी, किंवा फराळाचं दिल्यानंतर ओटी भरू शकतात, किंवा नाहीच जमलं तुम्हाला मंदिरात जा, मंदिरात दान केलं तरीही चालेल, किंवा ब्राह्मणाला शिदा दिला आपण दुसऱ्या दिवशी. महाशिवरात्री हा उपवास एकादशीसारखा असतो, 24 तासाचा असतो. दुसऱ्या दिवशी आपण उपवास हा सोडत असतो, म्हणून आपण दुसऱ्या दिवशी शिदा दिला ब्राह्मणाला तरीही चालेल. तर तुम्हाला एक सांगेल, जर तुम्ही 3 दिवसाचं पारायण करत असणार शिवलीलामृत या ग्रंथाचं, तर 3 दिवस अगोदर सुरुवात करा महाशिवरात्रीच्या, आणि तिसरा दिवस हा महाशिवरात्रीचा येईल अशा प्रकारे करू शकतो. आता 3 दिवसात आपल्याला जर पारायण करायचंय तर ते जे अध्याय आहेत आपले 15, 5 5 5 5 5 अध्याय एका दिवसाला येतील, ज्या प्रकारे डिव्हाइड करायचे आहे तर त्या प्रकारे आपण करू शकतो. तर या प्रकारे आपल्याला पारायण करायचंय. त्या दिवशी उपवास करा. उपवासाला भगर हा पदार्थ खाल्ला जात नाही. महादेवांचा सोमवार जरी आपण धरत असतो नेहमीचा तरी त्याला भगर चालत नाही, वर्ज्य आहे. म्हणून महाशिवरात्रीला देखील भगर हा पदार्थ ग्रहण करत नाही.
त्या दिवशी आपल्याला कडकडीत ब्रह्मचर्य पालन करायचा प्रयत्न करा. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही जर पारायण करत असणार तर तुम्हाला सांगेल ब्रह्मचर्य पालन करायचं. आणि शक्य नाही झालं तुम्हाला, जर शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण शक्यच नाही झालं तुम्हाला, तर तुम्हाला सांगेल की 11वा जो अध्याय आहे शिवलीलामृत ग्रंथामधला, हा अध्याय पठण करा त्या दिवशी. हा अध्याय जो आहे त्याला रुद्राध्याय म्हणून ओळखला जातो. त्याचेही तेवढेच फळ मिळत असते जेवढं शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायणाचं फळ असतं. म्हणून तुम्हाला सांगेल की निदान 11वा अध्याय जो आहे तो तरी पठण करावा असं मी तुम्हाला सांगेल. 11वा अध्यायाचं छोटंसं पुस्तक असतं, ग्रंथ छोटा, फक्त 11वा अध्याय मिळतो, तो देखील आपल्याला पूजा भांडा दुकानांमध्ये अवेलेबल असतो. तर ही होती छोटीशी माहिती जी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण कसं करावं, काय करावं महाशिवरात्रीच्या कालावधीमध्ये. तर याचं पुण्य हे अगणित असतं, त्यामुळे सगळ्यांनी लाभ घ्या, महादेवाची पूजा करा. महादेव हे भोळे शंकर आहेत, नक्कीच सेवा जी असते ती फलदायी ठरेल. चला इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.